आपल्या कल्याणमध्ये अभिमानाचा क्षण! उमादेवी सीताराम बैरागी हॉस्पिटल, फर्टिलिटी आणि रिसर्च सेंटर, कल्याण यांना आयव्हीएफ एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस मधील सर्वोत्कृष्ट वंध्यत्व उपचार रुग्णालय आणि सातत्याने यशस्वी आयव्हीएफ परिणाम देणारे नेतृत्व म्हणून सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार इंडियन फर्टिलिटी सोसायटी आणि व्हॉइस ऑफ हेल्थकेअर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राष्ट्रीय आयव्हीएफ समिट आणि अवॉर्डच्या दुसऱ्या आवृत्तीत प्रदान करण्यात आला आणि हा गौरव माननीय महिला कल्याण आणि बाल विकास मंत्री सौ आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत मिळाला. डॉक्टर साईनाथ बैरागी यांच्या कुशल नेतृत्वाखाली हॉस्पिटल सातत्याने यशस्वी आयव्हीएफ उपचार देत आहे आणि असंख्य जोडप्यांचे पालकत्वाचे स्वप्न पूर्ण करत आहे. या गौरवाबद्दल सर्व स्तरामधून डॉक्टर साईनाथ बैरागी यांचे कौतुक होत आहे. दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस सायंकाळी पावणे आठ वाजता उमादेवी सीताराम बैरागी हॉस्पिटल, कल्याण आयव्हीएफ एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस विजेता.
Hospital, Fertility and Research Center. If I could have the team to please join us in on stage. Now, this center blends research, infrastructure and compassion care for I V F. Their reputation in the West is built on consistent results and regional leadership. We congratulate the team and, of course, keep it up. Moving further, the Fertility Hospital of the Year for the North region is the next one that we are giving away, which goes to
Yashoda, Yashoda Super Speciality Multi-Center Unit of Yashoda Super Speciality Hospital.
Sir, काय सांगणार आहे आपला I V I V F तर्फे आपल्याला सन्मानित करण्यात आले आपल्या हॉस्पिटलला आपल्याला, त्याबद्दल आपण काय सांगणार?
अ, प- सर्वप्रथम मी व्ही ओ एच आणि I F S, Indian Fertility Society हे याचे आभार माना मानतो की त्यांनी माझं हॉस्पिटलला सिलेक्शन केलं, नॉमिनेट केलं आणि नंतर अ, एक उच्च प्र प्रतिभाशील कामासाठी आणि अ, संपूर्णपणे तांत्रिकदृष्ट्या त्यांनी जे काही अभ्यास करून, ज्युरी लोकांनी ज्या पद्धतीने स्टडी करून एवढ्या मोठ्या वेस्ट झोनमध्ये अप- अ, उमादेवी हॉस्पिटल जे कल्याणमध्ये आहे त्याच्यावरती त्यांनी नॉमिनेट केले, ह्याच्याबद्दल पहिल्यांदा ज्युरींचे, I F एसचे आणि व्ही ओ एचचे मी आभार मानतो.
सर, आपल्या हॉस्पिटलमध्ये अशा खूप काही महिला आहेत की त्यांना मुलबाळ होत नाही, त्याच्यासाठी आपल्या हॉस्पिटल खूप चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट देण्यात येते, त्याबद्दल काय सांगणार आपण?
हा, खरंच गरज तर खूप आहे मोठी, कारण की कल्याणसारख्या ठिकाणी जेव्हा आम्हाला दहा वर्षापासून आम्ही कंटिन्युअस हे काम करतो आहे आणि बघितलेलं आहे की जेव्हा मी इथे प्रॅक्टिस होतो तेव्हा खऱ्या अर्थाने इथल्या वंध्यत्वावरती लोकांना मार्गदर्शन देखील मिळत नव्हतं किंवा त्यांना अवेअरनेस देखील नव्हता. तो आम्ही इथे आल्यापासून भरपूर प्रमाणात वाढवला आहे आणि असे हजारोच्या वरती जे कुटुंब आहेत ज्यांना मूलबाळ मिळालेलं आहे, ज्यांची फॅमिली कंप्लीट झालेलं आहे आणि हे काम करताना खरंच खूप आनंद होतो, कारण की जेव्हा वंध्यत्वाचं एक पेन जे असतं ते फार भयंकर असतं आणि ते आपण जेव्हा रिलीव्ह करतो आणि त्याच्यासाठी एखादा आ- अर्भक म्हणजे भ्रूण बनवतो आणि जेव्हा आतमध्ये पिशवी सोडतो आणि त्यानंतर प्रेग्नन्सी राहते, ह्या गोष्टी खरंच खूपच अ, आनंददायक आहेत, आल्हाददायक आहेत.
आणि त्यामुळे अशी गरज ह्या भागामध्ये खूप दिवसांपासून होती, खूप वर्षांपासून होती आणि ती आज उमा हॉस्पिटलच्या कामातून बऱ्याच प्रमाणात ती फुलफिल होत चालली आहे.
तर I V एफच्या मार्फत आपल्याला जो सत्कार मिळाला आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगणार? तुम्हाला कसं वाटतं?
आहे, खरंच छान वाटलं, कारण की आपण जे काही काम करतोय त्याची कोणी दखल घेणं आणि इंडियन फर्टिलिटी सोसायटी ची दखल घेणं ही फार मोठी गोष्ट आहे. कारण की इंडियन फर्टिलिटी सोसायटी ही दोन हजार पाच साली इस्टॅब्लिश झालेली आहे. आज त्याला वीस वर्षाहून जास्त अधिक काळ झालेला आहे. त्यांचे त्रेचाळीसशेहून अधिक गायनेकॉलॉजिस्ट आणि I V F consultant members आहेत आणि अशा ह्याच्या I V F सोसायटीनी आपल्याला आपल्याच बॉडीने आपल्यालाच आपल्या कामासाठी आपल्याला ओळखणं, रेकग्नाईज करणं ही डेफिनेटली फार मोठी गोष्ट आहे.
ज्यांना मुलं होत नाही त्या लोकांना आपण काय संदेश देणार आपल्या I V एफच्या मार्फत?
सगळ्यात महत्त्वाचं आजकालचं कारण आहे की मुलं न होण्याचं की लेट मॅरेजेस. आज मुलींचं लग्नच तीस वर्षानंतर होतात, त्याच्यामुळे त्यांचं ए एम एच आणि अंड्यांची जे रिझर्व्ह असतो, एक रिझर्व्हच ड्रॉप होऊन जातो आणि त्याच्यामुळे बरेचशा दाम्पत्य हे प्रेग्नंट होऊ शकत नाहीत. कारण की हा काही आजार नाही आहे, हे नैसर्गिक आहे आणि नेचर is तुम्ही तीसच्या नंतर लग्न करणार तर दोन तीन वर्ष प्लॅन करणार आणि मग चौतीस तीस चौतीस वर्ष if you are started, तर एशियन लोकांचं एवढं रिप्रोडक्टिव्ह एज नाही आहे की ते चाळीस पंचेचाळीसपर्यंत प्रेग्नंट होऊ शकतात. ते युरोपियनमध्ये it is possible, पण तिथेही शक्य नाही, तर इंडियनमध्ये तर पॉसिबलच नाही आहे. तर त्यामुळे आपल्याकडं जे पहिल्यापासून जी प्रथा होती लवकर लग्न, म्हणजे थोडं अजून खूप उशीर न करणं लग्नाला, ही सगळ्यात महत्त्वाची जी आहे. आणि इन्फर्टिलिटीचं प्रमाण कमी होणार, अंड्यांची क्षमता आणि I V एफचे सक्सेस रेटसुद्धा वाढतात किंवा नॅचरल प्रेग्नन्सीद्वारे सुद्धा प्रेग्नन्सी राहते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं I V F centre म्हणून आपण काम करत नाही, आपण फर्टिलिटी सेंटर म्हणून काम करतो. फर्टिलिटी सेंटरचा अर्थ असा आहे की प्रत्येक पेशंटचा I V F नाही, आम्ही नॉर्मल गोळ्या, औषधं, त्यांच्यात असणारे छोटे मोठे प्रॉब्लेम्स, कधी ट्युबल ब्लॉक असतात, कधी एंडोमेट्रियल, ते करेक्शन केल्यावर नॅचरली लोक देखील लोक मोठ्या प्रमाणात कन्सिव्ह होतात. आणि एवढं सगळे प्रयत्न जेव्हा संपतात तेव्हाच आम्ही I V एफचा विचार करतो. त्यामुळे आमच्याकडं प्रेग्नन्सी रेट्स खूप जास्त आहेत rather than I V F करण्यापेक्षा. आणि आमचा जास्त भर लोकांना गरोदरपणा नैसर्गिकरित्या जेवढा देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न करतो.